नमस्कार मित्रांनो, digital vaibhav यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. नोव्हेंबर 2023मधील अवेळी पाऊस, गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत झालेल्या पाऊस व गारपीट इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतपिकाच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद देण्याच्या निकषाबरोबर मदत देण्याबाबत राज्य सरकारने GR जारी केलेला आहे. त्यानुसार तुम्हाला कुठली आर्थिक मदत होणार नाही, शासन निर्णय काय आहे, हा शासन निर्णय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली, तिथून डाउनलोड करू शकता. तसेच GR काय मी तुम्हाला सांगतो. तर राज्यात उद्भवणाऱ्या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मदत देण्यासाठी आपत्ती व्यवस्थापनाचे 2005मधील कलम प्रतिसाद निधी स्थापन करण्यात आलेली आहे. या निधीद्वारे केंद्र शासनाकडून 75%, राज्य शासनाकडून 25% याप्रमाणे अंशदान दिले जाते. त्यामुळे आपत्ती प्रतिसाद निधीमधून केवळ चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, 12 नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित होणाऱ्यासाठी मदत देणे हे गरजेचे असणार आहे. त्यामुळे हा शासन निर्णय आहे. तसं शासन निर्णय मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत म्हणून 8,500 प्रति हेक्टर म्हणजे 2 हेक्टरच्या मर्यादित प्रचलित SRDF आणि मदतीचे वाढीव दर 13,600 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादित. तसेच बागायत पिकाच्या नुकसानीसाठी मदत 17,000 प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेसाठी आणि मदतीचे वाढीवचे दर 27,000 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादित. तसेच बहुवार्षिक पिकाच्या नुकसानीसाठी मदत म्हणून 22,500 प्रति हेक्टरी 2 हेक्टरीच्या मर्यादित आणि मदतीचे वाढीव दर म्हणजे 76,000 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादित. ही राज्यात आपत्ती प्रतिसाद निधीबद्दल निकषावर अथवा त्यापेक्षा अधिक दराने देण्यात येणारी मदतीची रक्कम विवाहित करण्याबाबत हा राज्य शासनाच्या निधीतून लेखशीर्षा खर्च करण्यात आलेला आहे. तसेच मदतीची रक्कम प्रदान करण्यासाठी वेगवेगळ्या निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयामध्ये विविध केलेल्या इतर अटी शर्ती लागू राहतील. तसेच शेतपिकांच्या नुकसानीकरिता संपूर्ण हंगामामध्ये एकाच वेळी अनुदान अन्वयी असेल. तसेच हा शासन निर्णय वित्तीय विभागाच्या अनुच्छेद संदर्भ क्रमांक आणि 26/12/2023 यांना सहमतीने निर्गमित केलेला आहे. असा हा संपूर्ण महत्त्वाचा शासकीय निर्णय आहे. तर आपल्या सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटू अशा नवीन व्हिडिओ अपडेटसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.